नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 15 जून, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर आज त्यांच्याकडे मित्रांनो 15 बैल आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला एक एक जोडीची आपण पूर्ण माहिती देणार आहोत, किमती पण आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत आणि त्यांच्या दावणीवर जे लाईव्ह व्यवहार वगैरे झालेले आहेत ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर बाजारामध्ये यायचं असेल तर तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर रविवारी बाजार भरत असतो, लागणार आहे. तर यांच्याकडे तुम्हाला पूर्ण गॅरंटी मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहते. आकलून पैसे वगैरे असतात. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील 5,000 10,000 तुम्हाला तेवढे द्यायचे आणि बाकीचे जे पैसे आकलून पैसे आहेत, अगोदर तुम्ही जोड शेतामध्ये आकलून बघायची, मग पैसे वगैरे द्यायचे. नमस्कार धर्माज भाऊ, किती बैल आहे आज आपल्याकडे?
नमस्कार विजुदा. आजच्या बैल 15-16 बैल आहे.
आपल्याकडे आज 15 ते 16 बैल.
हो, काल 3 बैल विकले अजून.
अजून काल आपण 3 बैल विकलेले आहे का?
हो हो.
ही जोड कशी दाताला?
हे दाताला करतात.
हे दाताला करदाती.
हो हो.
चालू सर्व कामाला?
सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू असणार आहे.
हो हो.
काय सांगायची किंमत वगैरे यांची?
त्यांचे 1,40,000.
1,40,000 सांगायला आहे.
हो हो.
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाची गॅरंटी आखलून पैसे.
तर बघा मित्रांनो, 1.40 सांगायची किंमत वगैरे. सर्व कामाला जोड चालू आहे. मोठ्या मापाची जोड आहे. जोड वगैरे बघा तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी जोड असणार आहे. सर्व कामाला चालू असेल. मार्के पैशाचे मालक असतात स्वतः. बरं,
निमाडी बैल विजू.
हे नेमाडी जातीची आहे का?
हो, निमाडी.
बरं बरं बरं
हो,
चोपडा मार्केटमध्ये एक नंबर बैल होता.
बरं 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 बरं.
याल्या.
तर बघा मित्रांनो, आता इकडे एक जोड आहे.
हे पण गावरानी निमाडी विजू.
एक गावरान नेमाडीमध्ये आहे का?
हो हो.
हे कसे आहे दाताला?
हे पण दाताला करतात ते.
हे पण करदाती दाताला.
हो हो.
चालू सर्व कामाला.
सर्व कामाची गॅरंटी आहे. तो तसंच भरा, तसंच भरा, तसं मागून पण दाखवा एकदम बरोबर.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. जोड वगैरे बघा तुम्ही.
अच्छा, तसं.
यांची काय किंमत वगैरे सांगायला?
यांचे सांगायला 1,30,000 सांगतोय.
सांगायला 1,30,000 रुपये.
हो, 1.10 देऊन टाकू.
एक दाल आपल्याला द्यायची जोड, सर्व गॅरंटी राहील आपल्याकडून.
गॅरंटी सर्व मार्क्या पैसे सर्व मला. हो हो.
बरं बरं. हे मोठे बैल आहे का?
हो, ये मोठे बैल.
आता ही जोड बघा मित्रांनो, बैलांची क्वालिटी वगैरे बघा, हाईट वगैरे बघा तुम्ही. हे कसे दाताला?
दाताला करतात.
हे दाताला करदाती.
हो हो.
चालू सर्व कामाला?
सर्व कामाला गॅरंटी गॅरंटी त्यांची मार्के पैसे मला.
सर्व कामाची गॅरंटी आपल्याकडून राहणार आहे.
हो हो.
काय किंमत वगैरे या जोडची?
त्यांचे सांगायला 1,90,000 सांगतोय.
सांगायला 1,90,000 रुपये.
हो हो.
व्यवहारात 100% कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होईल व्यवहारात समोर आल्यावर.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठे बैल आहे, एकच नंबरचे क्वालिटीचे बैल आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. मोठे मोठे बैल आणलेले त्यांनी.
अण्णा बसला पहिलं तुलीले.
राम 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 राम.
रामा काका.
हे कसे धर्मा दादाला?
हे पण दाताला करतात.
हे पण दाताला करदाती.
हो.
यांची काय सांगायला किंमत वगैरे?
यांचे सांगायला आपण 1,20,000 सांगतोय.
1.20 सांगायला आहे.
95ला द्यायचे.
95,000ला आपल्याला द्यायचे.
हो हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी.
मार्क्या बशीची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
हो हो.
आता जो आहे पेरणीचा टाइम आहे, तर तुम्हाला इथून सर्व गॅरंटी मिळते.
हो दमारा हो. अरे तामा व्हिडिओ बनायचा का हो? पहिले व्हिडिओ बनायला हो, व्हिडिओ बनायला. यांना ना इकडे माझ्या बंटे त्या बैल जोडला आता.
तर हा सिंगल आहे.
हा सिंगल विजू.
बरं, गावठी आहे.
गावठी बैल आहे.
तर बघा मित्रांनो, गावरांमध्ये बघा बैल वगैरे बघू शकता तुम्ही.
हो.
चालू आहे सर या कामाला.
सर्व कामाला 1 रुपया देऊन टाकू.
1 रुपयावरती आपल्याला बैल द्यायचा आहे.
हो हो.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. काय सांगायला काय यांची?
त्याचे 55,000 सांगतो, 45ला देऊन टाकायचे.
45ला आपल्याला द्यायचं आहे, 55 सांगायला आहे.
हो. हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी.
मार्के पैशाची आपली पूर्ण गॅरंटी राहील.
हो हो.
तर बघा मित्रांनो, मार्के पैशाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. चालेल चालेल.
35,000 रुपयाचे मागतात.
1,35,000ला मागितले का?
हा.
फुल मापाची बैल आहे.
तुम्हाला बिनफिकर राहणार.
नमस्कार नमस्कार.
तू ज्याचं हा, मी तेच सांगतोय. अरे पुरं गाव बघा बैल. हा
तर बघा मित्रांनो, या मोठ्या बैलांचा व्यवहार चालू आहे. 1,35,000ला मागणी लागलेली आहे. कितीला मागितले धर्मराज भाऊ? कितीला मागितले?
1.35 ला मागून राहिले. या हो काका इकडे, नाव सांगा तुमचं.
1.35ला मागू राहिले.
हा, या बैला पाहिजे उभं राहा.
नाव सांगा, गाव सांगा.
इकडे बघा, इकडे बघा. कुठले आहे बाबा तुम्ही?
आम्ही कानडचा.
कानडद्याचे आहे का? काय नाव तुमचं? किती मागितली तुम्ही जोडी?
1.35.
1,35,000 मागितले.
मागता विजू आपण त्यांना शेवटी 1,61,000 रुपये सांगून दिले.
बरं बरं
द्यायचे त्यांना काका म्हणे 10-20 हजार रुपये देतील. म्हटलं जेवढा असेल तेवढा द्या, बाकी आकलून द्या पैसे.
बरं बरं.
मारक्या पैशाचे मालक आपण आहे.
आपण गॅरंटी कशी देणार आहे त्या?
सर्व गॅरंटी, मारक्या पैशाचे मालक आपण आहे.
असं आहे का? बरोबर बरोबर बरं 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 बरं.
हा, खोटा व्यापार नाही आपल्याकडे. फुल गॅरंटी बैलाची. पावती करून दिला काका, माझ्या माल खोटा नाही तर पावती करून देईन ना. हा हा,
मी बोय ना, मी बोले झाडू दिल मग.
मी येलो काका चोरीच्या माल एवढे रुपये तू बैल चोरीचे बैल देईन का?
मी गेला.
हो.
बोला.
तो मुन्ने आरोडी मला दिसतंय मी हात मोकळे जोडा, हात मोकळे जोडा.
हात मुके जोडा बाबा. व्यवहार आहे माझा. बोला काका, बोला ना.
धरले भाऊ, एक 35 सांगितले पुरा.
नाही पुरा एक चाळीसा बैला या नाना म्हणते सामने मागा ना.
धरले दादा.
आम्हाला नको आता याच्यावर, आम्हाला नको.
बोला.
भाऊ, मी 2000 खाई गेले, 1,37,000 रुपये निकडे टाकले, मग ते
बस.
काय बरा होते ना नाव.
मागे
मोडा लिहिले रे बैला, मोडा लिहिले.
किती टाका गेली
एक
गेलं पाहिलं पडी.
हा, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
त्याला जुपी घ्या तुम्ही.
पहिले पैसे तुमचे.
तर बघा मित्रांनो, आता व्यवहार झालेला आहे. गर्दी बघा तुम्ही व्यवहार बघण्यासाठी. जोडी चेक केली जाते आता.
हे बघा काका, केलं आता गेली
आणि बाय बाबा
ते जो डॉक्युमेंट आला होता ना फायनान्स पण, ते कॉलेजमध्ये सबमिट करायला लावलं तर माझी साईन मी झेरॉक्स काढून घेतली, माझी साईन करून दिली.
गर्दी बघा मित्रांनो तुम्ही व्यवहार बघण्यासाठी.
1,37,000, 1,37,000.
कसा झालेला आहे व्यवहार?
1,37,000 रुपयाला दिले ते.
1,37,000 रुपयाला दिलेली आहे.
हो, सर्व गॅरंटी मार्के
काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
पुरी गॅरंटी.
पैशाचे मालक आपण आहे.
बरं बरं.
हो, 75,000 रुपये दिले काकांनी बेण्यात, बाकीचे पैसे 2-4 दिवस नाही तर 8-4 दिवस आला.
पैसे बैल नकार असले पहिले पैसे घरी, मग नंतर बैल गाडी.
गाव सांगा बाबा तुमचं गाव, नाव तुमचं?
कानडदा. अरुण दिका वागुडदे.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी दिली, सर्व गॅरंटी.
मार्क्या भाषेची पूर्ण गॅरंटी. चालेल चालेल.
नाही जरा पण जरा मालक यांच्या आलेला आहे.
झालाय का दर? कशी दिलेली आहे जोड?
हे 82,000 रुपयाला दिले फक्त.
आपण फक्त 82,000 दिलेली आहे का?
हो, साडव्याला.
बरं बरं. काय नाव हो तुमचं? बरोबर. काय गॅरंटी वगैरे कशी दिली?
सर्व गॅरंटी मार्के पैसे मालक आपण 1,000 रुपये देणे घेतले त्यांच्याकडून.
तर आमच्याकडून फक्त आपण 1,000 घेतलेली आहे, पूर्ण गॅरंटी दिलेली आहे आपण.
हो, सर्व गॅरंटी.
बरं बरं. 2 दिवस हाकलतील मग पैसे देतील.
2 दिवस लागून पैसे त्यांचे.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे.
हा ना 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 संबंधामुळे देवा ना आता विजू भाऊ.
हा हा.
ये बैल मागून आले 1,10,000ला.
हे बैल मागत आहे का ती? 1,10,000 मागत आहे.
हो, ये मेरगावचे.
कुठले आहे का बाबांची? मेरगाव आहे का?
हो, अंमळनेर तालुका.
अंमळनेर मेरगावचे. आपण असं आहे का?
त्यांच्याकडे आपले जोडे राहतात नेहमी. हो, मेरगावमध्ये आता मागच्या आठवड्याला बी बाजार बंद होते तरी तिथे 2 बैल दिले.
बरं, असं आहे का? अरे वा.
हो, एकदा आला दिले तर मागच्या आठवड्याला पण लाल बैल होते.
बरं बरं.
आमच्या
हम्म.
नाही नाही त्या मला लिवाल बी नाही रोजात ना लिवाल बी नाही भेटत. 1 लाख रुपये मला लिवाल भेटेल नाही, 13-14 हजार खर्च.
बोला तुम्ही धंदे की बोला ना ना.
काही नाही.
मी तुमले पहिले जे लिहिले जात तो तुम्हाला फायदा होता त्यांना. विजय त्यांना अगोदर पण बोलले 2 महिने अगोदर बैल घ्यायचे असेल घेऊन टाका, पण ते कसं आहे ज्यांचे त्याचे हे राहतात, मानव राहत नाही, काही राहत नाही, त्याच्यामुळे.
बरं, हा बरोबर.
माणसामुळे अडी अडचणी, दुसरं काही नाही. आणि आम्ही समजतात ना, मग आता वाचळायला जावं, आता एकूण एकच पडत.
चारा पाणी टाकाल कोण सापडत नाही, मग ते कामा धरली आली.
हा तेच मी आज सोनू बी तेच सांगे जोडी किडा की म्हणे हो चारा पाणी बोलता
नाही बरोबर तेवढा.
नाही बोलत ना मागा तुम्ही मागाबद्दल काही नाही. आता रोज बीच होते 1.30 1.35 नाही किडा होतो. हा ते तुमले देणार दुसरा देणार नाही, उधारीतला देणार. आणि जे किंमत मग उधार बी असं नाही की उधार लिहा म्हणे त्यांची जास्त किंमत सांगा, कोणी जर मागा सांगा तर घरतून वापस लई व्हायला व्यवहार कितला ना बी, कोणी जर मागा बी सांगा तर घरतून परत लई
बाकी नाही कितला दिन मग.
2 महिना पैसा
काय वर काहीच भाव नाही मला, पण पैसा नाही तिथला किती ती 40-45 हजार नाही.
एक 35 साडी 1.15 मागता विजू भाऊ.
1.15ला का?
हो 1.35 सांगून दिला, 1.30 साडी दिला नाना जाऊ द्या.
नाही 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 जन नाही जन चला मग घर मग जाऊ दे.
हं?
नाही सांगा आता मी नाना
कितला रुपया रोप बी काय
तर बघा मित्रांनो, या जोडीला आता 1,15,000 मागणी लागलेली आहे.
1.20 1.25 रोप बी काय दिले
नाही.
तेच ना दोन एक 20 यावर करल्या.
नाही रे, नाही पुरा ते
नाही नाही.
खर्च या बाबी 1.30 सांगून दिले विजू.
आपण 31 सांगितलेली आहे का?
हो 1.20 मागताय ते.
त्यांनी 1.15ला मागितली. 1.20ला का?
हो
काय 1.15.
लाख दांडा बैल दिला त्या मोठला द्या बैल ताप मारली ना ना 45 50 भावना.
पटापटा ए जे मन शब्द आले ते ठोको
नाही रे नाही रे
करल्या ना 21 वर करल्या.
हा व्यवहार झाला, नोट आहे उनके हाथ में, काही जास्त नाही राहतो.
ठोको का
1.30 जर कोणी जास्त सांगा तर मग पैसा थांबले.
चालू जे अभिमान शब्द आहे या.
हा
21 मान राहणार त्या.
कुठे जास्त राहणार
हो का?
काही पुराणा विचार अरे किती रुपया रोप विकतो आपण 1.30 ना. ले तुझा उभा राहा मुकेश बैल असतो. या ना ना तुम्ही या आप्पा.
या ना
थांबणार तू ठोक जरा मारणार जातो जातो
या ना इकडे या ना.
तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा लाईव्ह व्यवहार वगैरे झालेला आहे. तर मजबूत झाला का व्यवहार हा?
हो, झाला व्यवहार.
कसा झालेला आहे व्यवहार वगैरे?
ते 1,20,000ला दिले.
1,20,000ला दिलेली आपण.
हो, 1,20,000ला.
बरं, कुठले आहे बाबा तुम्ही?
मेहरगाव.
मेरगाव अंमळनेरचे.
हो, आपल्याकडचे बैल राहतात त्यांच्याकडे.
असं आहे का?
हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी आपली, सर्व गॅरंटी दिलेली.
अरे वा. काय आपण गॅरंटी सर्व दिलेली, मार्के पैशाची गॅरंटी दिलेली.
हो, 1.20ला.
1,20,000 मध्ये व्यवहार झालेला आहे. बरोबर. काय ना बाबा तुमचं?
रवींद्र दिनकर पाटील.
रवींद्र दिनकर पाटील.
रवींद्र दिनकर पाटील.
सगळे बैल आपल्या तिथं गावात मेरगावमध्ये, पिंगळवाड्यामध्ये.
हा, अरे वा, बरं बरं बरं.
हो, बैल जा, बैल जा. 1,05,000. 1,05,000.
बघा मित्रांनो, आता इथं या जोडीचा लाईव्ह व्यवहार वगैरे झालेला आहे. तर माझ कसा झालेला आहे व्यवहार?
हा हा, 1,05,000च्या.
व्यवहार कसा झाला? 1,05,000ला दिलेली.
1,05,000.
बरं, मार्के पैशाची पूर्ण गॅरंटी दिलेली.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी दिली काका त्यांना. हो, पहिले पण पहिले त्यांच्याकडे आपल्या पहिले
बरं बरं. कुठले आहे तुम्ही? आडावचे. काय नाव तुमचं?
भगवान श्यामराव
भगवान श्यामराव महाजन. बरं, आपण पूर्ण गॅरंटी दिली.
सर्व गॅरंटी मार्क्या पैशाचे मालक आहे.
बरं बरं
आज जे देतील बिना ते देतील, बाकी 2-4 दिवस आपण पैसे निमा काढणार होते
बरं, चालेल.
कोण का?
साडे गपनो अभी एक घर का वाले नाही लेलो, आज लेलो त्यांना बैल कुठला आपला आणि शिंग बनायला बैल नाही त्या डायरेक्ट कंपनी पॅकिंग येते
80,000 बैल गेलो होता.
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार चालू आहे.
बोला 41,000 जोडा
नाही हो.
बोला तू 22 आणि 30 लोक बोलू. हा
30,000 रुपये
मान दे
नाही बस मालक माणसं या कुठे येले साक्री तालुका
माल बी नरक राजू काकाले साक्री तालुका महिने.
असं आहे का?
हा, साक्रीहून आलेले युट्यूब होते.
साखरून
साखरीहून आलेले आहे का?
हा,
आलेले बैल
भाऊ या या आता या भाऊ.
नेर कुसुंब.
या हो इकडे या, नाव सांगा.
बैल या दादा.
कोंडावर कोणतं गोड भाव सराला
काय नाव तुमचं?
कोंडावर गोड भाव
बरं बरं, साखरीहून आलेले आहे.
आकल गोरा आकल मग जरा गोरा आकल
वर हा चला हो.
गाव कोणतं तुमचं गाव सांगा या तुमचा गावला आहे. हा नगाव नगाव
आम्ही नांद्रा नाही.
ये ना
नागाव.
उभं नांद्र. हा, तुम्ही
हा ठीक.
आटे कोपर
12-13 हजार तोंदरायला पाहिजे ना बैलला.
हा
विजू भाऊ बैल बदला 25,000 रुपये म्हणता ते.
हा हा, बैल बदला 25,000 रुपये.
हो, आपण त्यांना 55 सांगितले, ते 55चे 50 सांगून दिले, 45 सांगून दिले, आता 41,000 सांगून दिलेले.
39 सांगितलेले आपण.
हो बोला राजू काका.
बरं,
धंदे की जण आंबाकडे जम्मल तू नाही बिन करायचो मारक्या पाहिजे मालक मी.
हो बरोबर बोला मग.
हा
बापूजी, मी बोललो.
हा. हा, बोल ना.
25,000 रुपये लिशी काय लिशी? ते माणसं इमानदार माणसं आहेत, त्यात 15 दिवस आणती राहता जाऊ दे ते बापून कांद्यात त्यांना पाठवलं.
अरे तरी तुम्ही 40,000 करा ना तो बैल बदला
नाही हो, नाही
नाही नाही नाही नाही, 25,000
मग.
नाही नाही, आई लोट आहे
रुपये करेल बापून जोडे बाजारात बिन बिन
हा ना ना.
लक्ष्मी आम्ही पोवाल.
येस तू उसाचा बैला होता.
हा, याच तीन उचलत बैल होता.
हा हा.
फोटो दाखवलो का ते बैल?
38,000 रुपये राजू जाऊ दे.
नाही नाही.
नाही हो, काय फोटो काढता तिथला ना? नाही ना, नाही बरोबर नाही ना.
बस. जाय तू.
वा करा वा.
जाय जाय.
नाही ना, नाही ना.
नाही हो.
35,000 रुपये दे राजू काका, सर्व जेवते 30,000 रुपये म्हणताय विजू भाऊ.
नाही नाही.
30,000 रुपये केले का?
हो.
बरं.
याच तीन त्या
लई जा हो दादा.
पाठी ये बापू कांदे सोडीना ना.
मला ऐकता का? त्याच तीन बैल
मने गोष्ट ऐकल्या बैल त्या उच्च आहे फोन आणा अंगठी.
फोटो दाखवलो त्या बैल. नाही, बैल फोटो दाखवलो ते.
बैला ना हात पाहिजे का शिंग बनेल बैल इकत नाही बाजार मामी. हा
द्या
धरणगावले सूट
हा
बापू, द्या
घ्यायचे.
ना ना ना, काही बाधिका नाही मोडले करले.
द्या. काय काय या माणसाला
काहीच नाही.
हा.
काहीच नाही.
राम राम श्याम श्याम.
करले.
काहीच नाही. त्या धरणगाव मध्ये भेटणार त्या मग आम्ही.
बस इथलंच शे तिथे पहिले.
हा ना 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 ना. बोल ना मग.
काय?
बोल ना. 32 32 सर, हा 32.
पक्का नाही, पक्का नाही. पक्का करा 30 ला.
काय काका तुम्ही?
30 ला करा वापस.
चला जा.
ते गाडी करी तुम्ही गाडी बैल अर्धा अर्धा भाडं दिली त्यात दोन्ही.
हो, फक्त त्या बैला दात चांगला
तर बघा मित्रांनो, आता या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. बैल बदला व्यवहार आहे.
या विजय बोलायला पुढे.
या आता आता पुढे ना.
जरा काही नाही हो, गरीब आहेत काय रा.
दररोज झाला का व्यवहार आपला?
हो, झाला.
कसा झालेला आहे व्यवहार?
त्यांचे दोन बैल घेऊन 31,000 रुपये घेतलेले.
31 वरून घेतलेली आपण काय घ्या.
हो, मार्क्या पैशाचे मार सर्व गॅरंटी त्यांना मार्के पैशाचे मारा.
आपण सर्व गॅरंटी दिलेली. काका, काय नाव तुमचं? गाव तुमचं? बरं, नगावगड खांब. तर बघा मित्रांनो, नगावगड खांबचे आहेत. बैल बदला व्यवहार झालेला आहे. बैल बदला 31,000 रुपये.